ए.आर. स्टड फार्म अश्वचाल रेवालचाल स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद. सलग चौथ्या वर्षी आंतरराष्ट्रीय दर्जाची स्पर्धा परभणीत यशस्वी. परभणी शहरातील पाथरी रोड लक्ष्मीनगरी येथे ए.आर. स्टड फार्म व सय्यद बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या वतीने आयोजित अश्वचाल रेवालचाल स्पर्धेला रविवारी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सलग चौथ्या वर्षी ही स्पर्धा आंतरराष्ट्रीय दर्जात पार पडली असून विविध राज्यातील घोडे मालक व सवार यांच्या सहभागामुळे वातावरण उत्सवमय झाले. स्पर्धेत बिहारचे सय्यद फरहान अहमद यांच्या एकता एक्सप्रेस या घोड्यानं मधुभाई यांच्या उत्कृष्ट सवारीच्या जोरावर प्रथम क्रमांक पटकावला. मध्य प्रदेशातील लोकेश पवार यांच्या उडान या घोड्यानं उस्मान यांच्या सवारीसह द्वितीय क्रमांक मिळवला. तृतीय क्रमांक हरियाणाचे बाबा राजूदास यांच्या बादल घोड्यानं मोहित यांच्या सवारीसह पटकावला. परभणीच्या कमरान खान यांच्या बाजीगर या घोड्यानं सवार अदनान खान यांच्या जोडीनं चौथा क्रमांक मिळवून स्थानिकांची शान वाढवले. पाचवा क्रमांक उत्तर प्रदेशचे अब्दुल्ला खान यांच्या अल उफजल घोड्यानं सवार अजुन खान यांच्या मदतीने पटकावला. परभणीतील तुडुंब भरलेल्या प्रेक्षकांच्या आवाजात स्पर्धा अत्यंत रंगतदार वातावरणात पार पडले. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, पंजाब अशा विविध राज्यातून मालक आणि सवारांनी आपल्या घोड्यांसह सहभाग घेतल्याने स्पर्धेला राष्ट्रीय स्वरूप प्राप्त झाले. 80 वर्षाच्या ज्येष्ठ सवारांपासून ते 10 ते 12 वर्षाच्या बाल सवारांपर्यंत विविध वयोगटातील घोडेस्वार पाहायला मिळाल्याने प्रेक्षकांची विशेष आनंददायी प्रतिक्रिया उमटली. या कार्यक्रमास परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे, आमदार राहुल पाटील, माजी आमदार सुरेशदादा देशमुख, माजी आमदार विजयराव वरपुडकर, बाळासाहेब वरपुडकर, विवेक नावंदर तसेच स्पर्धेचे संकल्पक सय्यद अबुबकर भाईजान व सय्यद कादर उपस्थित होते. स्पर्धेच्या नियोजनात शोएब भाई व रज्जाक भाई या दोन्ही भावंडांनी अत्यंत सुंदर, नीटनेटके आणि आंतरराष्ट्रीय स्तराचा अनुभव देणारे आयोजन केले. स्पर्धेचे धावते रंगतदार समालोचन अश्वपरीक्षक प्रकाश बारंबेड आणि वाजिद भाई यांनी केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ए.आर. स्टड फर्मच्या सर्व कार्यकर्त्यांनी मागील महिनाभर दिवसरात्र मेहनत घेऊन मैदानाची तयारी केली. उत्तम नियोजन, शिस्तबद्ध वातावरण, भव्य गर्दी आणि खेळाडूंच्या कौशल्यपूर्ण सादरीकरणामुळे परभणीतील ही रेवाल चाल स्पर्धा यंदाही अविस्मरणीय ठरली.
देखिए, इस टाइप की चैम्पियनशिप अपने परभनी में हो रही है, यही हमारे लिए बहुत बड़ा मायना रखता है. और ख़ास बात तो जिसको फर्स्ट प्राइज़ मिला है, लास्ट चैम्पियनशिप में हमारे भाईजान के बेटे ने उसको हराया था. इसलिए हमारे परभनी में भी जो घुड़सवार है वो इतने अच्छे, उनका पूरे अपने जितने भी जहाँ पे भी चैम्पियनशिप होते हैं वहाँ पे वो तैयार है और अपना परभनी का नाम इस ए.आर. स्टड फार्म भाईजान और उनके सारे जो आयोजक हैं उनके कारण बहुत बढ़ चुका है और पूरे अपने देश से यहाँ पे कंपटीशन में पार्टिसिपेट करने के लिए बहुत सारे घुड़सवार यहाँ पे आए थे। उन्होंने भी बोला है कि यहाँ पे जैसा व्यवस्था होता है, वैसे पूरे देश में कहीं नहीं होता है। तो मैं बधाई देती हूँ और पालक मंत्री की हिसाब से जो भी इस टाइप के चैम्पियनशिप और अच्छे अपने यहाँ पे होने चाहिए, हर साल इसमें ज़्यादा लोगों ने पार्टिसिपेट करना चाहिए। इसके लिए जो हम कर सकेंगे, वो करने का मैंने उनको बताया।
हकीकत में हम लोगों ने जो देखा यहाँ पर आज भाईजान के
वो ये पॉलिटिक्स का नहीं है, ये तो घुड़सवारी का मैदान था, इसलिए हम यहाँ पे पूरा इस घुड़सवारी का, इस चैम्पियनशिप का यहाँ पे एंजॉय करने के लिए आए थे। वो जब हम पॉलिटिक्स के मैदान में आएंगे, तब उस टाइम उसका जवाब देंगे।
Thank you.